So welcome back in second part. आम्ही तिकीट काउंटरला तिकीट घेऊन आतमध्ये एंटर झालो आणि तेवढ्यात वेवपूलची अनाऊन्समेंट झाली. सो आम्ही डायरेक्ट वेवपूलच्या इथे गेलो. वेवपूलला ऑलरेडी डी जे चालू होता आणि गाणी चालू झाली म्हटल्यावर आमच्यातले डान्सर्स जागे झाले गावठी आणि आम्ही तिथे नाचत होतो. वेगवेगळ्या स्टेप्स चालू होत्या आमच्या. एक्साइटमेंट एकदम पीकला होती आणि तेवढ्यातच कोळी गीतं चालू झाली. मग आमच्यातले न पिता झिंगलेले डान्सर्स आणि त्यांच्या स्टेप्स वेगवेगळ्या चालू होत्या. बघा कशा नाचतायत ते, एकदम युनिक स्टेप्स. इथे थोडा वेळ धुमाकूळ घालून झाल्यानंतर आम्ही वेवपूलमध्ये एंटर झालो. थोडीशी गर्दी होती पण त्यात पण जबरदस्त मजा येत होती. अं, कोणी गेलं नसेल तर नक्की ट्राय करा, ॲक्वा वाईल्ड वॉटर पार्कला एकदा व्हिजिट नक्की करा. त्यानंतर आम्ही आलो स्लाईड्स करायला. स्लाईड्सला पण तुफान धमाल येत होती. वेगवेगळ्या स्लाईड्स आम्ही केल्या. बराच वेळ आम्ही स्लाईड्सवरच होतो, साधारण एक दीड दोन तास स्लाईड्सवरच घालवले. स्लाईड्स करून त्यानंतर आम्ही आलो, आर्टिफिशियल एक धबधबा गेलेला आहे तिथे. तिथे बराच वेळ आम्ही पोहत होतो. ही आमची सगळी गँग, आम्ही साधारण बारा जण असल्यामुळे एकमेकांची टिंगल टवाळी आणि जबरदस्त मजा करत होतो. पोहून आणि स्लाईड्स करून तुफान भूक लागली होती, म्हणून आम्ही त्यानंतर गेलो आमची कुपन्स जमा करून फूडच्या इथे फूड कुपन्स घेऊन तिथे मस्तपैकी बिर्याणी खाल्ल्यानंतर परत जी एनर्जी जरा कमी झाली होती ती परत वाढली आणि आम्ही आलो स्लाईड्स करायला. पहिली स्लाईड्स केली आणि कॅमेरामनच्या मोबाईलवर आम्ही पाणी उडवलं आणि त्याला त्याने जबरदस्त शिव्या घातल्या त्यावरनं. पाठोपाठ ही आमची गँग पण आली स्लाईड करत. यानंतर आहेत आमचे खास स्पेशल डान्स काय काय जे चालू होते ते. बरीच लोकं आमच्याकडे बघून, आमचे डान्स बघून हसत होती. तर नक्कीच तुम्ही गेला नसाल तर एकदा या वॉटर पार्कला नक्की भेट द्या. फुल मजा आली आम्हाला. दिवसभर आम्ही तिथे होतो. साधारण बाराला वगैरे एंट्री केली आणि आम्ही साधारण पाच वाजेपर्यंत होतो. पाच वाजेपर्यंत टायमिंग आहे वॉटर पार्कचा. नक्की भेट द्या वॉटर पार्कला. आणि हे आमचे येडेखोळे डान्स. रील आवडली असेल तर नक्की लाईक करा. Thank you.